लोणंद पोलीस हद्दीत रेल्वे स्टेशनच्या गार्डनमध्ये झालेल्या खुनाचा झाला पर्दाफाश. पैशाच्या देवाणघेवाणीवरून खून झाल्याचे निष्पन्न. डोक्यात फरशी व सिमेंट कॉन्क्रीटचा ब्लॉक घालून केला होता खून. स्थानिक गुन्हा शाखेच्या मदतीने आरोपीला फलटण येथून घेतले ताब्यात. लोणंद पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रेल्वे स्टेशनच्या गार्डनमध्ये एका तीस ते पस्तीस वर्षाच्या युवकाचा डोक्यात फरशी व सिमेंटचा ब्लॉक घालून खून करण्यात आला होता. या खुनाचा तपास स्थानिक गुन्हा शाखेने उघडकीस आणला असून पैशाच्या देवाणघेवाणीवरून हा खून केल्याचे उघड झाले आहे. याबाबत पोलिसांच्याकडून मिळाली माहिती अशी, गेल्या सहा सात दिवसांपूर्वी लोणंद येथील रेल्वे स्टेशनच्या गार्डनमध्ये एका तीस ते पस्तीस वर्षाच्या युवकाचा डोक्यात फरशी व सिमेंट कॉन्क्रीटचा ब्लॉक घालून खून झाल्याची घटना घडली होती. हा गुन्हा गंभीर असल्याने पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी याचा तपास स्थानिक गुन्हा शाखेला करण्याच्या सूचना दिला. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेने तांत्रिक तपासाच्या आधाराखाली चार दिवस कसून तपास करून या गुन्ह्याचा छडा लावला. मृत्यू झालेला इसम व खून केलेला आरोपी हा मुंबई येथील एका केटर्समध्ये कामाला होता. त्या ठिकाणी सुमारे सहा महिन्यापूर्वी दोघांच्या मध्ये पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद झाला होता. या वादातून परराज्यातील मनोज तिवारी, मूळ राहणार इलाहाबाद, उत्तर प्रदेश आणि मयत इसमाच्या डोक्यात फरशी व सिमेंट कॉन्क्रीटचा ब्लॉक घालून खून केल्याची कबुली दिली. या माहितीच्या आधाराखाली या संशयित आरोपीस फलटण येथून ताब्यात घेऊन लोणंद पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
आज एक महत्त्वाचं डिटेक्शनच्या बाबतीत आपण माहिती देतो आहे. लोणंद पोलीस स्टेशनला तीनशे बारा ऑब्लिक चोवीस या सी आर क्रमांकाखाली अ, खुनाचा एक अ, गुन्हा आज डिटेक्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये एक सुरुवातीला एक पुरुष जातीचा प्रेत अ, रेल्वे स्टेशनच्या जवळ सापडलेला होता. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ओळख अ, स्थानिक पोलिसांना नव्हती. त्याच्यामध्ये अ, स्थानिक गुन्हे शाखा त्याचबरोबर लोणंद पोलीस स्टेशन दोघांनी मिळून या तपासाची सुरुवात केली. अ, या मैतापासून वेगवेगळ्या तांत्रिक पद्धती तपास करण्याचा प्रयत्न करून अ, काही गोष्टी अ, गोळा करण्यात आले आणि त्याच्यातून अ, शक्यतो आरोपी कोण आहे या बाबतीत माहिती प्राप्त झाली आणि त्या व्यक्तीपर्यंत आपण पोहोचलो. त्यांनी लगेच या गुन्ह्यामध्ये कबुली दिली. हा जो व्यक्ती आहे आरोपी तो मैताचा ओळखीचा होता, मुंबई अ, साईडचे सगळे राहणारे आहे आणि अ, याची लोणंद भागात भेट झाली. जुने अ, वादाच्या कारणामुळे अ, या आरोपीने या मैताला मारलेला होता आणि आता ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी कबुली दिलेली आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयाच्या समोर याला हजर करून जास्तीत जास्त पी सी मागून या गुन्ह्यामध्ये अजून काय पुरावे आहे का त्या बाबतीत सध्या आम्ही तपास करतो.
बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.